नमस्कार. नवक्रांती म्हणजे शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन वस्तू आणणारं एक पंढरपूरमधील सुप्रसिद्ध ॲग्रोमार्ट, ॲग्रोमॉल आपण म्हणूया. नवक्रांती ॲग्रोमॉलमध्ये त्या ठिकाणी प्रवीण देठे आणि नवनाथ देठे हे देठे बंधू शेतकऱ्यांसाठी आधुनिक यंत्र साहित्य आणण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात आणि शेतकरी बांधवांची शेती पूर्णपणे आधुनिक करण्याचं काम करतात. सध्या <clears throat> मजूर मिळत नाही, मजूर नसल्यामुळे त्या ठिकाणी शेती ओस पडते, पण त्या सगळ्याला अपवाद नवक्रांती ॲग्रोमार्ट त्या ठिकाणी ठरतंय. कारण मंडळी एक दोन नव्हे तर जवळपास तीनशे वस्तू विकण्याचं काम, यांत्रिक करण्याचं नवक्रांतीच्या माध्यमातून प्रवीण देठे आणि नवनाथ देठे गेल्या अनेक वर्षापासून करताय. आता याच नवक्रांती ॲग्रो मॉलने एक नवीन पाऊल पुढे टाकलंय. सध्या इलेक्ट्रॉनिक टू व्हीलर असेल, छोट्या स्कूटी गाड्यांना फार मोठी मागणी आणि याच नवक्रांती ॲग्रो मॉलमध्ये आता हा जो ट्रॅक्टर आपण बघताय हा इलेक्ट्रॉनिक ट्रॅक्टर आता विक्रीसाठी उपलब्ध होणार आहे. डेमोसाठी ट्रॅक्टर त्या ठिकाणी गुजरातवरून आलाय. स्वतः डेमो त्या ठिकाणी प्रवीण देठे, नवनाथ देठे यांनी चालवून बघितला आणि थोड्याच दिवसामध्ये या ट्रॅक्टरची सुद्धा डीलरशिप नवक्रांती ॲग्रो मॉलमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि सोलापूर जिल्ह्यातलं कदाचित हे पहिलं असं दुकान ठरेल की ज्या नवक्रांती ॲग्रो मॉलमध्ये शेतकरी बांधवांना इलेक्ट्रॉनिक ट्रॅक्टर त्या ठिकाणी उपलब्ध होईल. इलेक्ट्रॉनिक ट्रॅक्टर हा नेमका कसा आहे? सध्या <clears throat> ट्रॅक्टरच्या किमती भरमसाठ वाढल्या आहेत. ट्रॅक्टरद्वारे मोठ्या प्रमाणात शेती शेतकरी बांधव त्या ठिकाणी करताय. सरकार असेल, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, थोडीफार सबसिडी पण या ठिकाणी देते. पण आता इले किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तूंकडे शेतकऱ्यांचा जो वाढता कल आहे तो कल पाहून त्या ठिकाणी नवक्रांती ॲग्रो मॉलने आपल्या दुकानामध्ये आता इलेक्ट्रॉनिक ट्रॅक्टर ठेवण्याचं काम त्या ठिकाणी ते करणार आहे. नेमकं हे सगळे कसं घडून आलं हे आपण या ॲग्रो मॉलचे प्रोपायटर नवनाथ देठे यांच्याकडून आपण जाणून घेतो. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, कशी ही संकल्पना सुचली इलेक्ट्रॉनिक ट्रॅक्टर?
काय आता प्रत्येकाकडे आपण बघतोय की इलेक्ट्रिक गाड्या आहेत, टू व्हीलर आहे, मग बस सुद्धा महामंडळाच्याकडे इलेक्ट्रिक आहे.
हम्म हम्म
आता पुणे पंढरपूर असेल, बऱ्याच ठिकाणी इलेक्ट्रिक बस आहेत आणि लोकांचा रिस्पॉन्स त्या बसला बसण्यामध्ये सुद्धा चांगला आहे, जास्त आहे.
हां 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 बरोबर. बर.
शेतीमध्ये काय आहे, एखादी इलेक्ट्रिक गाडी घेतली, एखादी फोर व्हीलर घेतली तर आपण काय करतोय, त्या चैनीसाठी घेतोय.
हम्म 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 बरोबर.
म्हणजे इथून गावाला जायचं आहे, फिरायला जायचं आहे, परंतु प्रत्यक्ष शेतामध्ये प्रोडक्टिव्हिटी म्हणजे दोन पैसे नांगरट केले असेल तर दोन पैसे कमवण्यासाठी, उदाहरणार्थ आता बावीसशे रुपये रेट चालू आहे नांगरटीचा, तर हा ट्रॅक्टरला साधारणतः डिझेलचा विषय सोडा, म्हणजे दहा एक शंभर रुपये लिटर जर तेल पकडलं आपण डिझेल तर हा दहा रुपयात काम करतो.
हां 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 बर. हम्म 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 बर. हां हां बर.
म्हणजे दहा रुपये कुठं आणि शंभर रुपये कुठं, एवढी बचत शेतकऱ्याची या ठिकाणी होणार आहे.
बरोबर. हां हां
तर त्याच्यामुळं आपण एक असे नवक्रांती म्हणजे नवीन वस्तू, आणि आपण एक अशी कल्पना आणली की आपल्याकडे डिझेल ट्रॅक्टर पण आहे, कुणाला इलेक्ट्रिक पाहिजे असेल, नवीन ट्रॅक्टर पाहिजे असेल तर तो सुद्धा शेतकरी बांधवांनी काही डिमांड केली, मागणी केली की तो ट्रॅक्टर नाही का तुमच्याकडे, तर आपण तो सुद्धा आता शेतकरी बांधवांसाठी इथं उपलब्ध करून देतो.
बरोबर. हां बरोबर. हां हम्म बर.
शिवाय सबसिडी सुद्धा सबसिडी सुद्धा ह्याला आहे.
हम्म. सबसिडी सुद्धा. बर, किती एच पीचा ट्रॅक्टर आहे आता?
ह्याच्यामध्ये दोन व्हेरायटी आपण बनवले, एक अठरा आणि एक अठ्ठावीस एच पी.
हां. बर बर.
तर त्याची डिटेल माहिती आपण शेतकरी बांधवांना इथं आल्यानंतर सुद्धा देणार आहे आणि त्यांनी सगळी माहिती सुद्धा आपले हे जे हे आहेत कंपनीचे थोडक्यात सर्वेअर थोडक्यात म्हणूया, कंपनीचा आज इथं ट्रॅक्टर घेऊन आले तर त्यांच्याकडूनच थोडी माहिती हिंदीमधून आपण घेऊया आणि ती मराठीमधून घेऊया.
हम्म. बर बर बर. हां हां. येस येस. हाँ,
तर त्यांचंही सहर्ष स्वागत करतो. तुमचं सहर्ष स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही काय प्रश्न विचारा.
ये ट्रैक्टर का क्या क्या खासियत है?
ये ट्रैक्टर का पूरा ये खासियत है कि ये पूरा इलेक्ट्रिक बेस्ड है, ना तो इसमें कोई ईंधन लगता है, ना कोई ऑयल वगैरह, ना कुछ।
हाँ. हम्म
जो अपना गियरबॉक्स है वहीं पे ऑयल आता है। वो ऐसा है कि आपको जितना कम पड़े उतना ही न डालने का है, ना और कोई मेंटेनेंस।
हम्म हम्म हम्म. बराबर
और ये डीजल के तुलना में हम बात करें तो ये भी डीजल वाला ट्रैक्टर एक घंटे में सौ से डेढ़ सौ रुपये का डीजल लगता है।
बराबर है.
और अपने इलेक्ट्रिक में क्या है कि आप एक घंटा चलाओगे तो उसकी दस रुपये ही लागत आएगी।
सिर्फ दस रुपया.
हाँ, सिर्फ दस रुपये।
हाँ.
और ये ये आप चार्ज करोगे चार घंटे में तो आपका पंद्रह से बीस यूनिट बिजली लगेगा।
हम्म.
बिजली का खर्च आएगा आपको दो सौ से ढाई सौ रुपये।
बराबर.
तो ढाई सौ रुपये में आप कम से कम छः घंटा चला सकते हो।
छह घंटा.
हाँ, और वहीं पे वो आपके कल्टी के हिसाब से आप लगा के देख सकते हो।
छह घंटे में कितना खेत ये कर रहे हैं?
जो थोड़ा बहुत लोड वाला है तो आधा करेगा, लोड वाला नहीं है तो पूरा करेगा, वैसा।
हम्म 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 हम्म.
अभी इसमें क्या है कि आप अभी इलेक्ट्रिक को चलाओगे तो आपको क्या है, बार बार गियर चेंज करने की जरूरत नहीं है।
हाँ. हम्म.
आप फॉरवर्ड और रिवर्स से ही आगे पीछे कर सकते हो, फिर ना आपको कोई गियर चेंज करने की जरूरत ना कुछ और है।
हाँ. हम्म.
जैसे डीजल में आप फॉरवर्ड लगाओगे फिर रिवर्स करोगे तो वो एक जैसा मूवमेंट जैसा रहता है। इसमें आप एक बेटर तरीके से आप हैंडल कर सकते हो सब कुछ।
इसका कितना वेट है टोटल ट्रैक्टर?
इसका अभी आएगा आठ सौ के जी।
आठ सौ के जी.
हाँ,
कितने वैरायटी है? अट्ठाईस एच पी का हो गया.
अट्ठाईस एच पी में अभी एक है और एक हमारे पास एक अठारह हॉर्स पावर है, उसमें भी वैसा ही है।
हाँ हाँ. अठारह. हाँ हाँ.
छः घंटा आपको फुल चार्ज पे काम देगा, छः से आठ घंटा, वो चार्ज करने में चार घंटा लगेगा।
हम्म हम्म. बैटरी कैसा है इसका?
बैटरी इसका लिथियम आयन आता है, जो अपना फोर व्हील वगैरह में आता है वैसी हाई ग्रेड का बैटरी है।
हाँ.
वो बैटरी की बात करें तो तीन साल की वारंटी आती है और उसकी लाइफ साइकिल आती है सात से आठ साल।
हम्म. हाँ
सात से आठ साल तक बैटरी को कुछ नहीं होगा। फिर आप बदलने चाहोगे तो फिर अभी आपको जो प्राइस है अभी तो उनसे आपको कम प्राइस में ही बदलनी पड़ेगी, तो पूरी बैटरी चेंज करने की जरूरत नहीं है।
हाँ. हम्म हम्म हम्म.
मान लो जितना सेल खराब हुआ है उतना नया डाल के पूरी बैटरी नहीं हो जाएगी आपकी।
हाँ. और चार्जिंग कैसा है? रोज चार्जिंग करना पड़ता है क्या, कैसा?
नहीं, अभी आपके उपयोग के हिसाब से मान लो अभी आपने दिन में चलाया तो फिर आप दोपहर को खाना खाने बैठे तो दो घंटा लगा दोगे तो फिर दोपहर के बाद भी छह घंटा चल जाएगा आराम से।
हाँ हाँ. हम्म. फिर चलता है.
हाँ, फिर चलता है।
<coughs> चार्जिंग का यानी उसका ज़्यादा लिमिट है.
हाँ, चार्जिंग का उसका क्या है कि छः से आठ घंटा चलेगा। मान लो आपने सुबह आठ बजे चालू किया तो चार बजे चार घंटे चलाने के बाद बारह साढ़े बारह बजे आप खाना खाने बैठोगे तो दो घंटे लगा दो, फिर ढाई तीन बजे चालू करोगे तो भी छः सात बजे तक आराम से चलेगा।
हाँ. हम्म हम्म अ, क्या नाम रखा इसका आपने?
इसका मारुत ई ट्रैक करके है, मारुत इलेक्ट्रिक ट्रैक्टर।
हम्म, हाँ हाँ कहाँ कहाँ पे अभी तक आपने कहाँ कहाँ पे दिया, कैसा रिस्पांस किसानों का कैसा रिस्पांस है?
हमारा अभी किसानों का अच्छा है, आसाम में भी हमारा दस से पंद्रह यूनिट चल रहा है, फिर गुजरात में भी कई जगह पे है, गुजरात में हमारे मोफतलाल मिल में भी ट्रैक्टर चल रहा है।
हाँ हाँ हाँ
वैसे वहाँ का सबका रिस्पॉन्स बहुत अच्छा है।
प्राइस कैसा रखा है आपने? ये अट्ठाईस।
प्राइस है इसका आएगा ये अट्ठाईस हॉर्स पावर का पावर स्टीयरिंग के साथ आठ लाख तीस हजार और छः हमारा अठारह अठारह किलो वाट का जो है वो अठारह हॉर्स पावर का, उसका आएगा पाँच लाख सत्तर हजार।
हाँ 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 और सब्सिडी अलग?
हाँ, सब्सिडी अलग, जो यहाँ महाराष्ट्र सरकार की, हाँ हाँ हाँ, जो स्टेट वाइज जो सब्सिडी का फॉर्म रहता है वो अलग अलग पे उन पे डिपेंड करता है।
हाँ, हर एक स्टेट में सब्सिडी अलग है। हाँ हाँ तो ये ट्रैक्टर अभी इलेक्ट्रॉनिक है। इलेक्ट्रॉनिक गाड़ी का क्या होता है, थोड़े दिन चलती है, बाद में बंद पड़ जाती है, बैटरी का प्रॉब्लम आता है।
हाँ हाँ हाँ।
तो इसका क्या लोगों ने क्या इसका ये करना चाहिए, देख रेख कैसा करना चाहिए?
नहीं, इसमें क्या है कि नहीं, देखरेख में तो क्या है कि भाई जैसे मान लो अपना कोई इलेक्ट्रिक पार्ट्स है, वो हमने अभी यहाँ कंट्रोलर वगैरह भी ऊंचा लगा रखा है ऊपर की तरफ, तो ना तो कोई पानी उसके गिरे ना कोई और कुछ हो।
हाँ हाँ हम्म हम्म
जैसे मान लो कोई चूहा वगैरह घुस जाए और कोई शॉर्ट सर्किट हो, तो उसकी वजह से हमने दो एम सी बी दी है, तो डायरेक्ट शॉर्ट होने के बाद M C B direct shut down हो जाएगी, ना तो आपकी बैटरी ब्लास्ट होगी और ना ही कुछ होगा, ना आपका ट्रैक्टर चालू होगा, तो आपको मालूम पड़ जाएगा।
हम्म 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 हाँ, इलेक्ट्रॉनिक में वो प्रॉब्लम होता है, चार्जिंग अगर कम ज्यादा हो गया तो ब्लास्ट हो तो सकता है।
हाँ हाँ भाई, नहीं, अभी इसमें क्या है कि जो ये लिथियम आयन है वो हाई ग्रेड की बैटरी है, इसमें कोई फटने की और या कोई ब्लास्ट होने की कोई संभावना नहीं है।
हाँ हाँ
जैसे आपका चार्जिंग पे लगा है, जैसे कई देखते कई गाड़ियां जलती है, लेकिन इसमें अभी सुधार हो गया है और गवर्नमेंट के नॉर्म्स के हिसाब से ही नई बैटरी डाली, तो उसके हिसाब से फटने या कोई जलने की वो नहीं है।
हम्म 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 <clears throat> अठारह और अट्ठाईस दोनों में किसका ज्यादा डिमांड है?
नहीं, अभी हमारे वहाँ दोनों भी चलते हैं।
दोनों ही चलते हैं।
हाँ,
<coughs> यहाँ महाराष्ट्र में कौन सा डिमांड है?
महाराष्ट्र में अभी सबसे ज्यादा अट्ठाईस का डिमांड है। हाँ, अट्ठाईस हॉर्स पावर का।
अट्ठाईस का डिमांड। किस किसानों ने लिया, उसका क्या रिस्पॉन्स आया आपको?
जो भी किसानों ने डेमो लिया है, जो भी है, उसको अभी यही चाहिए कि जो ये कंप्लीट हमारे यहाँ मिलने लगे तो सर्विस खुलने लगे, तो फिर अभी ये हमारे बेहतर का आएगा, काम में बेहतर रहेगा, उसके हिसाब से रिस्पॉन्स भी अच्छा है।
हाँ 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 ठीक आहे दादा. आता यांनी एवढं सगळं वैशिष्ट्य सांगितलं, मग काय तुम्हाला कसं तुमचा अनुभव काय सांगतो?
तर मित्रांनो बघा, हे जर ट्रॅक्टर आपल्याला इथं जर ठेवला तर हा ट्रॅक्टर शेतकरी बांधवांसाठी एक पर्वणीच होईल.
हा, तुम्ही आता चालवून बघितला स्वतः, तुम्ही तुमचं वैशिष्ट्य असं आहे नवक्रांतीचं, कुठलीही वस्तू अवजार आलं ते पहिलेच वापरायचं, चालवायचं, खात्री तुम्हाला आली का मग तुम्ही विक्रीला काढता.
हा, मी स्वतः चालवून घेईन. हा हा
तसंच सेम तुम्ही आता केलंय.
हा कसं आहे आता ह्याची ताकद आपण बघितली, ताकद एक नंबर आहे.
हा
अं, डाळिंब असेल, द्राक्ष असेल, ह्याच्यामध्ये फवारणीसाठी पहिल्यांदा तुम्हाला घ्यायचं असेल तर एक नंबर आहे.
बर.
आणि तुम्हाला शेतीमध्ये बचत म्हणण्यापेक्षा आधुनिक तंत्रज्ञान, शेतीमध्ये काही शेतकरी बांधवांकडं पैसा भरपूर आहे पण त्यांना आधुनिक तंत्रज्ञान हवं आहे शेतीवर, तर त्यांच्यासाठी ही मात्र पर्वणी आहे.
हम्म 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 हा हा बरोबर.
म्हणजे त्यांचा ट्रॅक्टर गावातले चार गावातले लोक बघायला येतील की ह्यांच्याकडे इलेक्ट्रिक ट्रॅक्टर आहे, चला बघूया कसं.
हम्म बरोबर.
हा.
तर अशी गोष्ट या ठिकाणी नवक्रांती घेऊन आलेली आहे.
आता हे चार्जिंगचं त्यांनी युनिट आपल्याला दाखवलंय. कहाँ पे लगाते हैं चार्जर?
ये चार्जर आप यहाँ लगा सकते हो, बाहर से ही आपको आएगा.
हाँ हाँ
जैसे आप चार्जर लगा दिया तो यहाँ पे आपको एक इग्निशन मिलेगा.
हाँ
ये चार्जर में यहाँ पे इग्निशन आता है. रेड कलर का इग्निशन मतलब चार्जिंग चालू है और ग्रीन मतलब चार्जिंग पूरा हो गया.
हाँ पूरा हो गया.
हाँ, फिर उसके बाद ऑटो कट है, तो जैसे चार्ज हो जाता है तो फिर अपने आप चार्जर बंद हो जाता है.
हाँ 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 यानी धोखा कोई नहीं, डेंजरस काम कोई नहीं.
कोई वो हाँ हाँ बजा नहीं, डेंजरस काम कोई मतलब जैसे आपने अभी चार्जर लगाया तो लाल लाइट चालू हो गई, चार्जिंग हो गया तो ग्रीन लाइट हो जाएगी, फिर उसके बाद चार्जर पूरा बंद हो जाएगा.
हाँ हाँ बराबर. हाँ, ग्रीन लाईट चालू हो जाएगा. हम्म.
ना तो आपका पावर लॉस ना और कुछ.
तुम्ही आता स्वतः चालवून बघितला, कसं आहे गिअर सिस्टीम कशी वाटते तुम्हाला?
तर ह्याच्यामध्ये घेर सहा घेर आहेत, तीन स्लो आणि तीन हाय.
हम्म. हा हा
आणि मित्रांनो त्याच्यामध्ये दुसरं एक असं मला जाणवलं की सारखं घेर चेंज करायची गरज नाही.
हा ये हा
हाँ,
हा, म्हणजे ऍक्सिलेटर त्याला दाबला की तो पुढे जातोय.
बर.
आप बता दो.
हम्म.
हा, घेर टाकला, ऍक्सिलेटर दाबला का पुढं, क्लच दाबायची गरज नाही.
हाँ, क्लच की जरूरत.
हा
क्लच जास्त क्लच आपण ट्रॅक्टरला दाबतो आणि मग गेअर टाकतो, तसं ह्याला नाही.
हा बरोबर. हा बर बर.
ह्याला डायरेक्ट तुम्ही गेअर टाकायचा आणि मग क्लच हे रेस दाबायची, त्याच्यामुळे तो पुढे जातो.
हा हम्म.
म्हणजे ताकद इतर गोष्टी आता नवीन आहे, थोडं शेतकऱ्यांना अवघडल्याने वाटणार आहे सुरुवातीला हा इलेक्ट्रॉनिक वापरायचं म्हणल्यावर, पण जे नवीन आता पिढी आहे येणारी तर त्यांच्यासाठी ही ट्रॅक्टर म्हणजे चांगला आहे आणि शेतकरी बांधवांसाठी फोर व्हील आहे, पॉवर स्टिअरिंग आहे, म्हणजे यात काय राखलंच नाही, सगळं आहे.
हम्म हम्म इलेक्ट्रॉनिक. हा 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 हम्म. हा हम्म.
म्हणजे फोर व्हील म्हणजे पुढच्या चाकाला गती आहे, मागच्या चाकाला गती आहे.
हा
आणि याच्यामध्ये छोटा सुद्धा व्हर्जन दादा म्हणले की अठरा एच पी सुद्धा आहे, ते सुद्धा लवकरच आपण नवक्रांतीमध्ये आणून शेतकरी बांधवांसाठी उपलब्ध करूया.
बर. हम्म. तर मंडळी, आपण पाहिलं नवक्रांती ॲग्रो कंपनीचे हे नवनाथ देठे सतत शेतकऱ्यांसाठी नवीन काहीतरी आणण्याचं काम हेच उद्दिष्ट घेऊन नवक्रांती सध्या काम करते. त्याही ट्रॅक्टरवर काहीतरी तुम्ही ऑफर देणार हे नक्की आहे
हा, शंभर टक्के देऊ. <laughs> आता आताच नाही.
का? कारण मंडळी प्रत्येक वस्तू शेतकऱ्या दारापर्यंत जाण्यासाठी काहीतरी ऑफर देतात. ती ऑफर अशी बाहेरची कुठली नसते, त्यांच्या दुकानातल्या वस्तूची असते की जी वस्तू जेणेकरून शेतकरी बांधवांना उपयोगी पडेल आणि त्या शेतकरी राजाची शेती त्या ठिकाणी आधुनिक होईल. हेच वैशिष्ट्य घेऊन नवक्रांती ॲग्रो कंपनी प्रवीण देठे आणि नवनाथ देठे हे शेतकरी बांधवांसाठी काम करतायत. गुजरातहून आलेलं हे ट्रॅक्टरचं इलेक्ट्रॉनिक ट्रॅक्टरचं मॉडेल आहे. हे ट्रॅक्टर लवकरच नवक्रांतीमध्ये आपल्याला विक्रीसाठी उपलब्ध होईल. ज्या शेतकरी बांधवांना नवक्रांती ॲग्रोमधून असे शेतीविषयक अवजारे घ्यायचे असतील आणि इलेक्ट्रॉनिक ट्रॅक्टरची माहिती घ्यायची असेल, आमच्या स्क्रीनवर आम्ही नवक्रांती ॲग्रो कंपनीचे नंबर दिले, त्या नंबरशी आपण कॉन्टॅक्ट केला तर आपल्याला या ठिकाणी नुसती माहिती मिळणार नाही. नवक्रांती चा अजून एक खासियत मंडळी असं आहे, एखादं साहित्य घ्यायचं आहे, या गोडाऊन त्यांच्या कंपनीच्या मागे दोन तीन एकर क्षेत्र त्यांनी त्या ठिकाणी ओपन ठेवले. त्या क्षेत्रामध्ये अगोदर सगळं साहित्य चालवून दाखवतात. शेतकरी राजाच्या मनावर समाधान आलं, शेतकरी राजा जर हसला, समाधानी झाला तर ते पावती फाडतात. हे नवक्रांतीचं एकमेव वैशिष्ट्य आहे. मंडळी, शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.